समुद्र manthan katha. समुद्रमंथनाची कथा भारतीय पौराणिक कथांमधून उगम पावली आहे आणि भागवत पुराण, vishnu पुराण आणि महाभारत यासारख्या ग्रंथांमध्ये त्याचे वर्णन आहे. हिंदू धर्मात ही सर्व पुस्तके दिशादर्शक मानली जातात. देवदेवता आणि असुर, राक्षस यांनी vishnu च्या आश्रयाने समुद्रमंथन कसे केले आणि अमरत्वाचे दैवी अमृत निर्माण केले याचे वर्णन या ग्रंथांमध्ये केले आहे. प्राचीन काळात हिंदू धर्म अनेक देशांमध्ये पसरला आणि अंगकोर वाट येथील समुद्रमंथन कथेचे चित्रण त्याची साक्ष आहे. अंगकोर वाटच्या पूर्व गॅलरीचा दक्षिणेकडील भाग समुद्रमंथन किंवा समुद्रमंथनाच्या घटनेला शोभतो. अठ्ठ्याऐंशी असुर, राक्षस आणि शिरस्त्राण असलेले ब्याण्णव देव आहेत, जे समुद्रमंथन करून अमरत्वाचे अमृत काढतात. राक्षस वासुकी सर्पाचे डोके धरतात आणि देव त्याची शेपटी धरतात. समुद्राच्या मध्यभागी वासुकी मंदार पर्वतभोवती गुंडाळलेला आहे, जो देव आणि राक्षसांमधील रस्सीखेचणीत पाणी फिरवतो आणि मंथन करतो. एका विशाल कासवाच्या रूपात अवतार घेतलेला vishnu मंदार पर्वताचा आधार आणि केंद्र म्हणून आपले कवच वापरतो. ब्रह्मा, Shiv, हनुमान आणि lakshmi, संपत्ती आणि समृद्धीची देवी, हे सर्व कोरीव कामात दिसतात. समुद्र मंथनामागील आख्यायिका. एकदा देवांचा राजा इंद्र हत्तीवर स्वार होत असताना दुर्वासा ऋषींना भेटला, ज्यांनी त्यांना एक खास माळ दिली. इंद्राने माळ स्वीकारली, पण ती हत्तीच्या सोंडेवर घातली. हत्तीला वास आला आणि त्याने माळ जमिनीवर फेकली. यामुळे ऋषी संतापले, कारण माळ श्री भाग्याचे निवासस्थान होते आणि आदराने वागवायचे होते. दुर्वासा मुनींनी इंद्र आणि सर्व देवांना सर्व शक्ती, ऊर्जा आणि भाग्य गमावण्याचा शाप दिला. या घटनेनंतर देवांनी असुरांकडून सर्व युद्धे गमावली आणि असुरांनी विश्वाचे नियंत्रण मिळवले. देवांनी भगवान vishnu ची मदत मागितली, ज्यांनी त्यांना सांगितले की त्यांची शक्ती परत मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे समुद्राखाली असलेले पवित्र अमृत सेवन करणे. समुद्रमंथन करूनच पवित्र अमृत बाहेर काढता येते. देवांना कोणतीही शक्ती नसल्याने ते अमरत्वाच्या अमृतासाठी एकत्रितपणे समुद्रमंथन करण्यासाठी असुरांकडे गेले. तथापि देवांना भगवान vishnu शी आधीच समज होती की पवित्र अमृत त्यांना दिले जाईल. समुद्रमंथन. दूध समुद्राचे मंथन ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया होती. मंदार पर्वताचा वापर मंथनासाठी काठी म्हणून केला जात असे आणि सर्वांचा राजा वासुकी हा मंथनाचा दोर बनला. या प्रक्रियेला मदत करण्यासाठी स्वतः भगवान vishnu ना अनेक प्रकारे मध्यस्थी करावी लागली, परंतु खांब पाण्यात शिरताच तो समुद्राच्या खोलवर सरकत राहिला. हे थांबवण्यासाठी vishnu ने कासवाचे रूप धारण केले आणि पर्वताला त्याच्या पाठीवर ठेवले. कासवाच्या रूपात vishnu ची ही प्रतिमा त्यांचा दुसरा अवतार होता, ज्याला कूर्म म्हणतात. खांबाचे संतुलन झाल्यावर तो महाकाय साप वासुकीशी बांधला गेला आणि देव आणि राक्षसांनी तो दोन्ही बाजूंनी ओढायला सुरुवात केली. सर्व प्रकारच्या औषधी वनस्पती समुद्रात टाकण्यात आल्या आणि समुद्रातून अनेक प्राणी आणि वस्तू निर्माण झाल्या, ज्यानंतर असुर आणि देवांमध्ये विभागल्या गेल्या. पंचजन्य. प्राचीन काळी शंखाचा आवाज युद्धाच्या सुरुवातीचे प्रतीक होता. vishnu चा शंख पंचजन्य हा विश्वाच्या संरक्षक म्हणून त्यांची भूमिका दर्शविण्याचा एक प्रतिकात्मक मार्ग आहे. देव मानवतेला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या अवतारांमध्ये वारंवार युद्धभूमीत प्रवेश करतो. कौस्तुभ.
कौस्तुभमणी हा एक पवित्र मौल्यवान रत्न आहे जो vishnu ने घातलेल्या हारात जडलेला असतो. हे रत्न एका विदेशी कमळासारखे सुंदर आणि सूर्यासारखे तेजस्वी असल्याचे म्हटले जाते. lakshmi. lakshmi ही संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याची देवी आहे. ती सरस्वती आणि पार्वतीसह तीन सर्वोच्च देवींपैकी एक आहे. ती तिच्या लाल आणि सोनेरी साडीत लपेटलेली आणि हातात लहान कमळ घेऊन एका भव्य कमळावर बसलेली वैश्विक महासागरातून बाहेर पडली. बराच काळ वियोगानंतर देवीचे शेवटी तिच्या पत्नी भगवान vishnu शी पुनर्मिलन झाले. तिच्या परतण्याने देवांचे धन परत आले, ज्यामुळे देवलोकाला पूर्वीचे वैभव मिळाले. अलक्ष्मी. लक्ष्मीचे आगमन झाल्यानंतर तिची समकक्ष आणि मोठी बहीण अलक्ष्मी आली, जिचे केस विस्कटलेले होते आणि तिला एकाच पांढऱ्या कपड्यात गुंडाळले होते. ती दुर्दैव, दारिद्र्य आणि दुःखाची देवी आहे आणि अहंकार, अभिमान, स्वार्थ आणि मत्सराने भरलेल्या घरांना भेट देते असे म्हटले जाते. गोड अन्नाची आवड असलेली तिची बहीण lakshmi विपरीत अलक्ष्मीला गरम, आंबट आणि तिखट अन्नाची भूक आहे. म्हणून अनेक हिंदू घरे दुर्दैवाच्या देवीची भूक भागवण्यासाठी त्यांच्या दारावर लिंबू आणि मिरच्या टांगतात. धन्वंतरी. देवांचा वैद्य धन्वंतरी अमृताचे भांडे घेऊन खवळलेल्या समुद्रातून प्रकट झाला. धन्वंतरीवर प्राचीन वैद्यकीय ज्ञान, आयुर्वेद मानवांना शिकवण्याची जबाबदारी होती. ब्रह्मदेवाने मानवजात निर्माण करण्यापूर्वी आयुर्वेदाची निर्मिती केली, परंतु वैद्यकीय शास्त्राचे विशाल ज्ञान मानवांना समजणे कठीण होते. म्हणून धन्वंतरीने मूळ ग्रंथाचे आठ विभाग केले आणि आपल्या शिष्यांना शिकवले. शारंग. देवतांचे शिल्पकार विश्वकर्मा यांनी बनवलेल्या दोन दिव्य धनुष्यांपैकी एक म्हणजे शारंग धनुष्य. vishnu ने आपल्या परशुराम, राम आणि krishna अवतारांमध्ये धनुष्याचा वापर केला. आपल्या पवित्र निवासस्थानी परत येण्यापूर्वी कृष्णाच्या रूपात vishnu ने धनुष्य समुद्राच्या देवता वरुणाच्या ताब्यात सोडले. रंभा. अप्सरा या देवलोकातील किंवा देवांच्या निवासस्थानातील स्त्री स्वर्गीय आत्म्या आहेत. त्या संगीत आणि नृत्याशी संबंधित आहेत. वैश्विक महासागरातून प्रकट झाल्यानंतर त्यांनी गंधर्वांना त्यांचे साथीदार म्हणून निवडले. गंधर्वांनी इंद्राच्या दरबारात संगीतकार म्हणून काम केले. आपल्या सिंहासनाबद्दल सतत असुरक्षित असलेला इंद्र अनेकदा मोहक अप्सरांना ऋषी किंवा असुरांना त्यांच्या तपस्येपासून विचलित करून स्वतःचे ध्येय साध्य करण्याची आज्ञा देत असे. मृगांक. चंद्रदेव चंद्र हे मौल्यवान रत्नांपैकी एक म्हणून प्रकट झाले आणि त्यांनी शिवाच्या जड केसांमध्ये आश्रय घेतला. त्यांचे सासरे प्रजापती दक्ष यांनी एकदा त्यांना त्यांच्या मुलींसाठी चांगला पती नसल्याबद्दल शाप दिला. शापामुळे चंद्राची शक्ती गेली आणि त्यांचे शरीर क्षीण होऊ लागले. खूप प्रार्थना केल्यानंतर शिवदेवतेच्या मदतीला आले आणि शाप निष्प्रभ करण्यासाठी त्यांना त्यांच्या केसांमध्ये अलंकार म्हणून परिधान केले. तथापि त्या शापाचा परिणाम म्हणून चंद्र अजूनही मेणासारखा आणि क्षीण होतो. पारिजात. समुद्राच्या खोल पाण्यातून पारिजात नावाचा एक दिव्य फुलांचा वृक्ष उगवला. त्या झाडाची फुले पांढरी होती.
देठाला नारंगी रंगाची छटा होती. इंद्राने मोहक सुगंध असलेल्या सुंदर फुलांच्या झाडाला स्वतःसाठी ठेवण्याचा निर्णय घेतला आणि देवलोकातील आपल्या बागेत ते झाड लावले. युगानंतर कृष्ण आणि इंद्र यांनी त्या झाडावर द्वंद्वयुद्ध केले, कारण कृष्णाला त्याच्या पत्नी सत्यभामा आणि रुक्मिणीसाठी सुगंधित फुले असलेले झाड पृथ्वीलोकात आणायचे होते. अखेर कृष्णाने इंद्राचा पराभव केला आणि ते झाड घेतले. हिंदू धर्मात या झाडाचे विशेष महत्त्व आहे, कारण त्याची फुले तोडण्यास मनाई आहे आणि फक्त गळून पडलेल्या फुलांचा वापर देवतांची पूजा करण्यासाठी केला जाऊ शकतो. कामधेनू. कामधेनू ही वैश्विक महासागरातून मिळवलेल्या मौल्यवान रत्नांपैकी एक होती आणि तिला सर्व गुरांची आई मानले जाते. कामधेनूचे जोडी असलेल्या गायीचे शरीर आणि मोराच्या शेपटीने केले आहे. सप्तर्षांना भरपूर दूध देण्यासाठी ती त्यांना देण्यात आली होती. त्यांच्या पवित्र विधींसाठी नियमितपणे आवश्यक असलेले दही आणि तूप तयार करण्यासाठी हे दूध वापरले जात असे. महाभारतानुसार कामधेनू सप्तर्षांपैकी एक जमदग्नी याच्या ताब्यात होती. ऋषींनी जंगलात शिकारीसाठी आलेल्या राजा कार्तवीर्य अर्जुनाला जेवणासाठी आमंत्रित केले. लोभी राजाला कामधेनूच्या साधनसंपत्तीची माहिती मिळाली आणि त्याने कामधेनू आणि तिच्या वासरूला ऋषींपासून जबरदस्तीने हिरावून घेतले. ऋषींचा मुलगा, vishnu चा सहावा अवतार किंवा अवतार परशुराम याने एकट्याने राजा आणि त्याच्या सैन्याचा पराभव केला आणि पवित्र गाय आणि तिचे वासरू यशस्वीरित्या परत मिळवले. ऐराव ऐरावत. चार दात सात सोंडे पांढरा हत्ती. तामिळनाडूमध्ये ऐरावतेश्वर नावाचे एक अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. हत्तींचा राजा ऐरावत हा पांढऱ्या रंगाचा पंख असलेला प्राणी होता, ज्याचे सात सोंडे आणि चार जोड्या दात होते. त्याने आपली सोंड जमिनीत खोलवर खोदून मानवांसाठी प्रवेशयोग्य नसलेल्या पाण्यापर्यंत पोहोचण्यास सांगितले. तो त्याच्या सोंडेचा वापर पावसाळ्याच्या स्वरूपात पाणी फवारण्यासाठी करतो. वैश्विक महासागरातून प्रकट झाल्यानंतर ऐरावताने त्याचा स्वामी इंद्राची सेवा करण्याचे निवडले, जो त्याच्या निष्ठावंत वाहनाशी पुन्हा एकत्र येण्यास आनंदी होता. हलाहल विष. हलाहल हे एक प्राणघातक विष होते, ज्यामध्ये तिन्ही लोकांमधील सर्व प्राण्यांचा नाश करण्याची क्षमता होती. विष ब्रह्मांडात पसरण्यापासून रोखण्यासाठी असुर आणि देवांच्या सैन्यांपैकी कोणीही पुढे आले नाही, कारण त्यांना भीती होती की विष त्यांनाही नष्ट करेल. भगवान Shiv विष सेवन करण्यासाठी कैलास पर्वतावरून खाली आले. शिवाची पत्नी देवी पार्वतीने तिच्या शक्तींचा वापर करून शिवाच्या कंठातील हलाहल थांबवले आणि परिणामी त्याचा कंठ निळा झाला, म्हणून त्याला नीलकंठ असे नाव पडले. उच्छेश्रवा. मंथनानंतर देवांचा राजा इंद्र याच्याकडे असलेला सात डोके असलेला दिव्य घोडा उच्छैश्रवा. अनेकदा घोड्यांचा राजा मानला जाणारा सात डोक्यांचा बर्फाळ पांढरा घोडा समुद्र मंथन दरम्यान दिसलेल्या तीन प्राण्यांपैकी एक होता. हा भव्य घोडा इंद्राने घेतला. अखेर उच्छैश्रवा तिन्ही लोकांवर राज्य करणारा असुर राजा महाबली याच्या हाती आला.
एकदा देवी lakshmi उच्चैश्रवाच्या सौंदर्याने मोहित झाली आणि तिचे पती vishnu कडे लक्ष देण्यास विसरली. यामुळे ते संतप्त झाले आणि त्याने lakshmi ला घोडी म्हणून जन्म घेण्याचा शाप दिला. उच्चैश्रवाच्या शेपटीचा रंग, कटू आणि विनता या दोन बहिणींसाठी एकदा वादाचा विषय बनला. बहिणींनी दुरून घोड्याचा अभ्यास केला आणि विनतने घोड्याची शेपटी पांढरी असल्याचे घोषित केले, तर कद्रूने शेपटी काळी असल्याचा आग्रह धरला. बहिणींनी दुसऱ्या दिवशी परत येऊन घोडा पाहण्याचा निर्णय घेतला. दोघांपैकी ज्याने चुकीचा रंग अंदाज लावला असेल त्याला दुसऱ्याचा गुलाम व्हावे लागेल. कद्रूने विश्वासघात करून पैज जिंकली, कारण तिने तिच्या पुत्रांना नागांना घोड्याची शेपटी झाकण्याची आज्ञा दिली. अशा प्रकारे विनता कद्रूची दासी बनली. अमृत. अमृतची मुख्य कथा ही खरोखरच मोहिनी अवताराची कथा आहे. धन्वंतरी अमृताचे भांडे घेऊन येताच असुरांनी ते भांडे हिसकावून घेतले आणि संपूर्ण अमृताचे भांडे सेवन करण्याचा विचार केला. vishnu ने एक योजना आखली आणि एका मोहक स्त्री मोहिनीचे रूप धारण केले. मोहिनीने तिच्या मोहाचा वापर करून असुरांना लपून बसलेल्या जागेतून बाहेर काढले आणि भांडे देवांकडे परत नेण्याची संधी साधली. धन्वंतरी अमृत घेऊन प्रकट झाल्यानंतर काय झाले? देव आणि दानवांनी दिवसभर केलेल्या कठोर परिश्रमानंतर समुद्राच्या तळातून अमृत बाहेर पडले. तरीही स्वरभानू नावाच्या दानवाने धन्वंतरीच्या हातातून जबरदस्तीने भांडे हिसकावून घेतले आणि पळून गेला. त्यानंतर दानव, ज्यांना आधीच संजीवनी मंत्राचा आशीर्वाद मिळाला होता, त्यांनी अमृत सेवन करू नये याची खात्री करण्यासाठी भगवान vishnu मोहिनी नावाच्या महिलेच्या रूपात प्रकट झाले. मोहिनी म्हणून भगवान vishnu ने असुरांचा राजा कलकेतू याला आमिष दाखवले आणि त्याला देवांना अमृत वाटण्यास भाग पाडले. अशा प्रकारे असे करून तिने खात्री केली की फक्त देवांनीच ते सेवन करावे. तरीही स्वरभानूने देखील देवाच्या वेशात अमृताचा काही भाग सेवन केला होता. सूर्य आणि चंद्र, ज्यांना स्वरभानूने त्यांना फसवले आहे हे लक्षात आले, त्यांनी भगवान vishnu मोहिनी यांना याबद्दल सावध केले. त्यानंतर मोहिनी तिच्या मूळ स्वरूपात परतली आणि सुदर्शन चक्राने स्वरभानूचे डोके तोडले. तथापि स्वरभानूने आधीच अमृत प्राशन केल्यामुळे तो दोन भागात जिवंत राहिला. त्याचे डोके राहू म्हणून ओळखले जाऊ लागले, तर शरीर केतू म्हणून ओळखले जाऊ लागले. हर हर Mahadev. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.